हॅलो एव्हरीवन, नमस्कार. Good morning from Devgad, Devgad taluka, Sindhudurg जिल्हा, कोकण. आणि आता मी हॉटेलच्या बाल्कनीमधून मागचा व्ह्यू दाखवत आहे. मागे तुम्हाला दिसत आहेत विंडमिल्स आणि दूरवर आहे समुद्र. कॅमेरा मी स्विच केलेला आहे आणि एकदम दूरवर तिकडे कदाचित क्लिअर नाही दिसणार. टोटल मी झूम करतो आहे सॅमसंग S22 अल्ट्राचं 10 time zoom, 10x zoom. आणि आता दूरवर जे दिसतं आहे तो समुद्र आहे. सकाळची वेळ आहे, एकदम क्लिअर नाही आहे, पण मी 10x zoom करून मी दाखवत आहे की तिकडे समुद्र आहे. सो आता झूम आउट करत आहे. पक्ष्यांचे आवाज आपण ऐकत आहोत, पक्ष्यांचे आवाज येत आहेत. टाईम आहे सकाळी 7:19 AM, 7:19 सकाळची. व्हिडिओ जरा उशिरा येईल. आज आहे तारीख 28 फेब्रुवारी 2024. वर आकाशात चंद्र दिसत आहे, तो पण मी झूम इन करून दाखवत आहे. हा पहा चंद्र, 10x zoom केलेला आहे मी. आता झूम आउट करतो. आणि दूरवर आता हे बघा, चंद्र तर दाखवला मी. हा पहा चंद्र सकाळी. आता समुद्र दाखवतोय. सूर्य अजून दिसत नाही आहे, पण उजाडलेला आहे. हा जो आहे तो समुद्र आहे इकडे, जो दूरवर आहे. इथे डोंगर आहे आणि त्याच्या पलीकडेही समुद्र आहे. सो विंडमिल्सचा व्ह्यू एन्जॉय करा. पक्ष्यांचे आवाज. इथे नारळाची झाडे.
ओके, सूर्य ढगामागे नाही आहे. मला वाटतं माझ्या अँगलने येस दिसत नव्हता. मला वाटलं ढगामागे आहे का. ओके, तो बघा सूर्य. येस, सूर्योदय इकडे आहे. ईस्ट आहे ही डायरेक्शन. बिल्डिंगच्या त्या साईडला होतं, त्यामुळे बघितलं नव्हतं. आणि